भारत सरकारने करदात्यांना पुन्हा एकदा एका महत्त्वाच्या अनुपालन आवश्यकताबद्दल एक कडक सूचना दिली आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी पॅन आधारशी लिंक करणे. हा नियम कायमस्वरूपी खाते क्रमांक पॅन धारण करणाऱ्या सर्व व्यक्तींना लागू होतो. जर या तारखेपर्यंत पॅन आणि आधार लिंक केले नाहीत, तर एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून पॅन निष्क्रिय होईल. भारतात आयकर रिटर्न भरण्यापासून ते बँक खाते उघडण्यापर्यंत आणि उच्च मूल्याचे व्यवहार करण्यापर्यंत जवळजवळ प्रत्येक आर्थिक क्रियाकलापांसाठी पॅन आवश्यक आहे. निष्क्रिय पॅन दैनंदिन आर्थिक जीवनात गंभीर समस्या निर्माण करू शकते. या नियमाचे मुख्य उद्दिष्ट डुप्लिकेट किंवा बनावट पॅन कार्ड थांबवणे आणि एक पारदर्शक आणि स्वच्छ आर्थिक व्यवस्था निर्माण करणे आहे. दोन हजार पंचवीससाठी पॅन आधार लिंकिंग नियमांचे संपूर्ण आणि सोपे स्पष्टीकरण खाली दिले आहे. ते का महत्त्वाचे आहे आणि तुम्ही ही प्रक्रिया कोणत्याही अडचणीशिवाय कशी पूर्ण करू शकता. पॅन आधार लिंकिंग म्हणजे काय? पॅन आधार लिंकिंग म्हणजे तुमचा कायमस्वरूपी खाते क्रमांक पॅन सरकारी नोंदींमधील तुमच्या आधार क्रमांकाशी जोडणे आहे. पॅन तुमची आर्थिक ओळख म्हणून काम करते, तर आधार तुमची वैयक्तिक ओळख म्हणून काम करते. जेव्हा दोन्ही लिंक केले जातात, तेव्हा सरकार एका व्यक्तीकडे फक्त एकच वैध पॅन असल्याची खात्री करू शकते. हे पाऊल आयकर विभागाला उत्पन्न, कर भरणे आणि आर्थिक व्यवहार पारदर्शक आणि अचूक पद्धतीने ट्रॅक करण्यास मदत करते. दोन हजार पंचवीसमध्ये पॅन आधार लिंकिंग का महत्त्वाचे आहे? डिजिटल पेमेंट आणि ऑनलाईन वित्तीय सेवांच्या वाढीसह पॅन आधार लिंकिंगचे महत्त्व वाढले आहे. पॅनचा वापर आयकर भरणे, बँक व्यवहार, गुंतवणूक आणि मालमत्ता व्यवहारांवर लक्ष ठेवण्यासाठी केला जातो. आधार बायोमेट्रिक आणि लोकसंख्याशास्त्रीय तपशिलांचा वापर करून व्यक्तीची ओळख पुष्टी करतो. दोन्ही लिंक केल्याने गैरवापर कमी होतो, कर चोरी कमी होते आणि बनावट पॅन कार्ड तयार होण्यास प्रतिबंध होतो. व्यक्तींसाठी ते बँकिंग, गुंतवणूक आणि कर संबंधित क्रियाकलापांदरम्यान पडताळणी सुलभ करते. एकदा लिंक झाल्यानंतर तुम्हाला कमी तपासण्यांचा सामना करावा लागतो आणि आर्थिक प्लॅटफॉर्मवर प्रक्रिया सुलभ होते. तुम्ही लक्षात ठेवली पाहिजे अशी अधिकृत अंतिम मुदत. सरकारने पॅन आधारशी लिंक करण्यासाठी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख निश्चित केली आहे. निष्क्रिय पॅन म्हणजे तो कोणत्याही आर्थिक किंवा अधिकृत कारणासाठी स्वीकारला जाणार नाही. पॅन धारक आणि नवीन अर्जदारांसाठी नवीन नियम. सरकारने पॅन आणि आधारशी संबंधित अतिरिक्त नियम देखील लागू केले आहेत. सर्व विद्यमान पॅन धारकांनी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत लिंकिंग पूर्ण करणे आवश्यक आहे. पॅन आणि आधार दोन्ही रेकॉर्डमधील तपशील जुळवणे खूप महत्त्वाचे आहे. अगदी लहानशी जुळणी देखील लिंकिंग विनंती अयशस्वी होऊ शकते. जर तुम्ही पॅन आधारशी लिंक केले नाही तर काय होईल? जर तुमचा पॅन निष्क्रिय झाला तर समस्या गंभीर आणि दीर्घकालीन असू शकतात. तुम्ही हे करू शकणार नाही. आयकर रिटर्न दाखल करा किंवा पडताळणी करा. नवीन बँक खाते उघडा. बँक केवायसी अपडेट करा. कर्ज, क्रेडिट कार्ड किंवा विम्यासाठी अर्ज करा. मालमत्ता खरेदी करा किंवा विक्री करा. शेअर्स, म्युच्युअल फंड किंवा बॉन्डमध्ये गुंतवणूक करा. व्यवसाय मालक आणि व्यावसायिकांसाठी निष्क्रिय पॅन पेमेंट, विक्रेत्यांचे व्यवहार आणि कायदेशीर पालन यावर परिणाम करू शकतो. निष्क्रिय पॅन वापरून केलेली कोणतीही आर्थिक क्रियाकलाप अधिकाऱ्यांकडून अवैध मानली जाऊ शकते.
बँकिंग आणि गुंतवणुकीवर परिणाम. बँक, म्युच्युअल फंड कंपन्या आणि स्टॉक एक्सचेंजना वैध पॅन आवश्यक आहे. जर पॅन निष्क्रिय झाला तर बँक खाते सेवा प्रतिबंधित असू शकतात. म्युच्युअल फंडातील गुंतवणूक गोठवण्याची शक्यता. स्टॉक ट्रेडिंग खाती काम करणे थांबू शकतात. पैसे परत करणे आणि पैसे काढणे विलंबित होऊ शकते. याचा थेट परिणाम तुमच्या बचतीवर आणि आर्थिक नियोजनावर होऊ शकतो. पॅन आधारशी ऑनलाईन कसे लिंक करावे? सरकारने लिंकिंग प्रक्रिया सोपी आणि पूर्णपणे ऑनलाईन केली आहे. अंतिम विचार: पॅन आधार लिंकिंग आता पर्यायी राहिलेले नाही. ही एक अनिवार्य आवश्यकता आहे, जी भारतातील जवळजवळ प्रत्येक आर्थिक क्रियाकलापावर परिणाम करते. जर तुम्हाला दोन हजार पंचवीस नंतर कर, बँकिंग आणि गुंतवणुकीसाठी तुमचा पॅन वापरणे सुरू ठेवायचे असेल, तर अंतिम मुदतीपूर्वी ते आधारशी लिंक करणे आवश्यक आहे. या प्रक्रियेला फक्त काही मिनिटे लागतात, परंतु भविष्यात मोठ्या आर्थिक गैरसोयीपासून तुमचे रक्षण होते. ती लवकर पूर्ण केल्याने मनाची शांती आणि सर्व सेवांमध्ये अखंड प्रवेश मिळतो.
अस्वीकरण. हा लेख फक्त सामान्य माहितीसाठी आहे. नियम आणि अंतिम मुदती लिहिण्याच्या वेळी उपलब्ध असलेल्या अधिकृत अद्यतनांवर आधारित आहेत. वाचकांना कारवाई करण्यापूर्वी नवीनतम आणि अचूक माहितीसाठी आयकर विभागाची अधिकृत website income tax dot G O V dot in तपासण्याचा सल्ला देण्यात येत आहे.